आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीने पत्रकार परिषद बोलावलेली आहे. इथं जमलेले माझ्या सर्व मनसैनिक तसेच पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाल्याबद्दल मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की आता सध्या निवडणुकीची धामधूम चालू झालेली आहे आणि ह्या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये काल आमच्या मनसेच्या मनसेच्या यासाठी म्हणतो की काही दिवस त्यांनी आपलं कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे. त्या कार्यकर्त्यांनी काल स्वयंघोषित जिल्हाध्यक्ष, स्वयंघोषित उपजिल्हाध्यक्ष जे मी म्हणतोय त्याचं कारण असं की त्याला अधिकृत हे मनसेचं पत्रक आजपर्यंत नव्हतं. फक्त सतीश अण्णा काकडे यांच्यामुळे त्यांना जे आमचे माजी जिल्हाध्यक्ष होते त्यांना सांगून ते जे उपजिल्हाध्यक्षपद दिलेलं होतं ज्ञानेश्वर गाडे यांना जे सांगून सतीश अण्णाच्या रिक्वेस्टमुळे त्यांना ते पद भेटलेलं होतं आणि त्या नावाखालीच ते आतापर्यंत त्यांनी माया जमा केली. सगळ्या काही गोष्टी ते पुढे मी सांगतो. परंतु काल त्यांनी अं, या सगळ्या पक्षांचा छातीठोकपणे सांगितलं की मी एक उपजिल्हाध्यक्ष आणि मनसे सदस्याचा मी आज राजीनामा देतो. सदस्याचा ठीक आहे, पण मनसे उपजिल्हाध्यक्ष हे पद त्याला नव्हतं. हे मी आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष शहराध्यक्ष हे तुम्हाला सांगतील. परंतु काल ते बोलत असताना त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आमचं जे दैवत आहे, आमचं जे विठ्ठल आहे राजसाहेब ठाकरे यांच्यावर, तसेच आमचे जे उपनेते आहेत यांच्यावर त्यांनी आरोप केले की आम्हाला ते विश्वासात घेत नाही. बरोबर, आता विश्वासात घेत नाही म्हणजे तुम्ही कार्य काय केले? तुम्ही उपजिल्हाध्यक्ष म्हणत्या, तुम्ही म्हणता का बुवा दोन हजार म्हणजे दोन हजार पंचवीसचं जे इलेक्शन लागलेलं आहे याच्यात आमचे काही मनसेचे उमेदवार हे इलेक्शन लढण्यासाठी उभे राहणार होते, परंतु त्यांना सतरा तारखेला एबी फॉर्म दिलेला नाही. याचा त्यांना थोडंसं मनात वाईट वाटून त्यांनी राजीनामा दिला. हो, सतरा तारखेला एबी फॉर्म भेटले नाही, तुम्ही दोन दिवस म्हणजे वीस तारखेला तुम्ही राजीनामा द्या, मग तुम्ही वाट कोणाची बघत होते? तुम्हाला काय पैसा येणार होता का? मग तुम्ही आज राजीनामा देत्या, त्याच्यानंतर तुम्ही सांगता का मी दोन दिवसांनी निर्णय घेणार का मी कुठं जातो काय जातो. तुम्ही आम्हाला कोपरगावकरांना रस्तेच माहिती नाही. तुम्ही सांगता एक कारखान्याकडे जातो, एक कोळपेवाडीकडे जातो, एक बँकेकडे जातो, म्हणजे तुमच्या डोक्यात फक्त पैसा. झावरेंची बँक, समतांची बँक, दूध डेअरी संजीवनी, बरोबर, त्याच्यानंतर कोळपेवाडी, म्हणजे डोक्यात फक्त पैसा. कारण जो पैसा आहे इथं फक्त सेटलमेंट करून, त्या पदाचे सेटलमेंट करून तुम्ही आतापर्यंत जो माया जमवली ती सगळ्यांच्या डोळ्यात आलेली आहे. आणि आज तुम्हाला लक्षात आलं की आता इलेक्शन लागलेली आहे, याच्या पुढे आपली काय डाय होणार नाही, म्हणून तुम्ही लगेच पक्षाचा राजीनामा दिला आणि आमच्या विठ्ठलावर तुम्ही आरोप केला की आमची दखल घेत नाही. अहो, दखल घेण्यासारखं तुम्ही काम काय केलेलं आहे? हा, तुम्ही एखादी शाखा, एखादा कार्यकर्ता तुम्ही तो जमा तर करायचा होता, दाखवायचा होता. तुमच्या मागे तुम्ही राजीनामा दिला, तुमच्या मागे दहा जण दाखवायचे होते की हे आमचे दहा जण आलेले, आम्ही यांचे सुद्धा राजीनामा देतोय. तो एक जण घेतला जो उपजिल्हा जिल्हाध्यक्ष, तो पण अनधिकृतच, म्हणजे त्याला पत्र नाही. त्यांनी अनेक महिलांना गंडा घातलेला आहे, हजार हजार रुपये गोळा केलेले, त्याच्यावर केसेस चालू आहे. सगळ्यांना सांगितलं दहा हजार रुपये हजार रुपये जर तुम्ही जमा केले तर मी तुम्हाला पंधरा दिवसात दहा हजार रुपये देतो. असे करून अनेक महिला ज्या गोरगरीब महिला जे काम करतात त्यांच्याकडून हजार हजार रुपये त्या योगेश गांगवालनी जमा केले, त्याच्यावर फौजदारी झालेली आहे. अपंगाच्या नावाखाली त्यांनी फक्त पैसा गोळा केलेला आहे. आणि त्यावेळेस पण त्यांनी काय केलं, आमदार आशुतोष दादांच्या गाड्या घेतल्या, लोकांना गाडीमध्ये घालायचा, नगरला न्यायचा, म्हणजे गाड्या एकाच्या, पैसा एकाचा आणि प्रवेश दुसरीकडं, असे यांचे धंदे. यांना कुठल्या प्रकारची कोपरगाव शहरामध्ये तालुक्यामध्ये इज्जत नाही. मी एकच तुम्हाला सांगू शकतो की मनसे कोपरगाव शहरामध्ये मनसेचे अनेक उमेदवार हे उभे राहणार होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रेल्वे इंजिन या चिन्हावर अनेक उमेदवार आमचे उभे राहणार होते, परंतु आमचे मनसे शहर अध्यक्ष सतीश अण्णा काकडे तसेच जिल्हाध्यक्ष राजेजी लुटे यांनी साहेबांबरोबर अविनाश जाधव साहेबांसह बाळा नांदगावकर साहेब, सचिन मोरे साहेब यांच्याशी संपर्क साधला असता त्यांना सांगण्यात आलं की आपली अडचण काय आलेली, आपण एबी फॉर्म का देऊ शकत नाही. जर जिल्हाध्यक्ष शहर अध्यक्षांना जर ते फोन उचलून सांगू शकता एवढ्या धामधुडीमध्ये का आपण एबी फॉर्म का देऊ शकत नाही, तर मग हा स्वयंघोषित उपजिल्हाध्यक्ष होता ना, याचा फोन का उचलला नाही? हा, हे सांगण्यासारखं नाही. हे काही गोष्टी आपणही समजून घ्यावा अशी माझी विनंती राहील. आणि त्यानंतर अनेक पक्षांनी आम्हाला ऑफर दिली की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तुम्ही आमच्याकडे यावं, आपण युती करू आणि एकत्र लढू. पण आमच्या कार्यकर्ते इतके स्वाभिनी स्वाभिमानी आहे की त्यांनी कुठल्याही प्रकारच्या कोणत्याही पक्षावर लढण्याचा निर्णय न घेता निवडणुकीतून घरी थांबले, पण निवडून निवडणूक लढले नाही. त्याच्यामध्ये आमचे अतिश शिंदे झाले, प्रमोद आरणे झाले, हे अपक्ष उभे राहिले, पण कोणत्या पक्षाला बळी पडलेले नाही. असे आमचे मनसैनिक हे एकनिष्ठ आहे आणि आयुष्यभर एकनिष्ठ राहणारे. त्यानंतर आजपर्यंत पक्षाच्या नावाखाली फक्त यांनी सेटिंग केलेलं आहे, फक्त सेटिंगच केलेले आहे आणि त्यांना माहिती आहे आता सेटिंग होणार नाही. आणि आमच्या राज साहेबांची त्यांनी बदनामी चालू केलेली आहे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आता यांना पुढे सांगतो की जर तुम्ही राज साहेबांबद्दल किंवा इतर नेत्यांबद्दल अपशब्द जर बोलले तर तुमच्या तोंडामध्ये दात ठेवणार सुद्धा ठेवणार नाही, हे लक्षात ठेवा.
तुमची गाठ ही महाराष्ट्र सैनिकासंग राहील, तुमच्यासारख्या लबाड कुत्र्यासंग नाही. कारण तुमचं हा गंमत काय झालेली माहिती आहे का? तुमचा खेळ हा डोंबराच्या खेळावाने झालेला आहे, जिकडे भेळ तिकडे खेळ. कारण तुम्हाला माहिती आहे आता इकडून पैसे भेटणार आहे आणि म्हणून तुम्ही लगेच तिकडे प्रवेश केलेला आहे. तुम्ही दोन दिवसानंतर तुम्ही प्रवेश करणार होते, तुमच्या मित्रांना विचारणार होते, तुमच्या घरच्यांना विचारणार होते, कुठे गेले तुमचे मित्र, कुठे गेले तुमच्या घरचे, दोन तासामध्ये तुम्ही प्रवेश करता. म्हणजे हा सगळा सेटिंगचा खेळ चाललेला आहे. यांनी काही फरक पडणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला कुठल्याही प्रकारचा फरक पडणार नाही. आजपर्यंत ज्यांनी फोडाफाडीचं राजकारण करून दिवस काढलेले त्यांच्याबद्दल त्यांच्या गल्लीतले काही मंडळ आहे, संघटना आहेत, त्यांना जाऊन विचारा तुम्ही का यांनी काय केलं आजपर्यंत. याच्यापाशी जायचं का नाही, त्याच्यापाशी जायचं का नाही, याच्याबद्दल आपण शब्द बोलायचं आणि ते मंडळ फोडायचं. हे करू करू एका मंडळाचे चार मंडळ त्यांनी आतापर्यंत गेलेले. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्यामध्ये सुद्धा फूट पाडून त्यांनी दोन गट तयार केले. काहीच कारण नव्हतं, फक्त त्यांना माहिती होतं की सतीश काकडे जिथं राहील तिथं सेटिंग होत नाही, इथं फक्त कामाचा दाखला दिला जातो, इथं कोणत्या प्रकारची सेटिंग होत नाही. तुम्हाला जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जर माहिती घ्यायची असेल तर कशी असती निष्ठा हे तुम्हाला फोटोद्वारे मी दाखवू शकतो. तो म्हणतो ना मी अडतीस वर्ष घातले, मी बालसैनिक होतो, मी फलानं केलं, मी बिस्तानं केलं. हे सतीश काकडे जे शिवसेनेत होते हा त्यांचा प्रूफ. त्याच्यानंतर ही फॅमिलीसह हा आमचे पुतणे दोन्ही राहुल आणि विक्रम, ज्यांचे वय आज अडोतीस आणि पस्तीस आहे, ते जन्मातच आम्ही शिवसेनेमध्ये दाखवले. हा जो ग्रुपिंग सतीश अण्णांचा जो शिवसेना म्हणून चालवली, हे बघा, हे प्रूफ आहे आमच्यापाशी, हे फॅमिलीसह. शिवसेना काय असती ही लहान मुलांना घेऊन शिवसेना बनवण्याचं काम सतीश अण्णांनी केलेलं आहे. हे झालं शिवसैनिक. हे विलास भानुशाली साहेब जे संपर्क प्रमुख होते आणि दिवंगत धनंजयजी रुईकर हे त्यांच्या बरोबर होते. अनेक नेते सतीश अण्णांनी घडवलेले आहे. त्यानंतर कॉलेजमध्ये युवाचं इलेक्शन असताना अतिशय संघर्षातून युवा सतीश अण्णांनी घडवले भारतीय विद्यार्थी सेनेच्या याच्यातून. त्यानंतर विद्यार्थी सेनेमध्ये काम करत असताना काही फोटोग्राफी मी मोबाईलमध्ये दाखवतोय, ज्यात रवींद्रजी पाठक सुद्धा आहे, अशा अनेक कार्यकर्ते आहे, राज साहेब आहे, त्यांच्याबरोबर सतीश अण्णा आहे. ते कुठे जिल्हाध्यक्ष म्हणते ना, उपजिल्हाध्यक्ष, उपजिल्हाध्यक्ष जे म्हणतात का बुवा आम्ही का आम्ही बालपणापासून शिवसैनिक आहे, विद्यार्थी सेनेत आहे, हे विद्यार्थी सेनेत असतानाचे फोटो आहे. त्याच्यानंतर बाळा नांदगावकर साहेबांनी त्यांना सांगितलं, हे बाळा नांदगावकर कोपरगावात आलेले होते, सतीश अण्णांनी आणलेले होते, याच्यात उपजिल्हाध्यक्ष कुठे ते दाखवा.
याच्यात कुठे उपजिल्हाध्यक्ष नाहीये. आणि ते म्हणतात ना राजसाहेब पक्षाची दखल घेत नाही किंवा शब्बासकीची थाप मारित नाही, तर हे राजसाहेब आणि मनसे शहर अध्यक्ष सतीश अण्णा काकडे जे कामाचे स्वरूप सांगत असताना राजसाहेबांनी त्यांना थाप दिली, शब्बासकीची थाप, कामाची थाप, निष्ठेची साप थाप. मग तुम्ही कुठे? तुम्ही कोणत्या याच्यात नाही. तुम्ही सांगतात तुम्ही सांगतात का सगळं अंधारमय झालेलं आहे. अंधारमय नाही झालेलं, तुमच्या पुढं डोळ्याची डोळ्यापुढं संपत्तीचा अंधार आलेला आहे. जर ती संपत्तीचा अंधार बाजूला काढा, तुमचे चष्मे बाजूला. हे बघा मन सैनिक, तुम्ही विनंती आहे पाठीमागे दाखवा, ही मन सैनिक आहे जे सतीश काकडे संघ एकनिष्ठ आहे. अनेक शिक मन सैनिकांना कामानिमित्त येण्यासाठी वेळ भेटलेला नव्हता आणि अचानक पत्रकार परिषद बोलवल्यामुळे ते सुद्धा आलेले नव्हते. अनेक असे प्रूफ आमच्या पैसे जे आम्ही पहिल्यापासून शिवसेना, विद्यार्थी सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसंघ आम्ही एकनिष्ठ आहे. तुम्ही असे दाखवा. अशा ह्या भूलभुलैया लोकांना आमच्याकडे महत्व नाही आणि आम्ही महत्वही देणार नाही. याला येऊ गेल्याने आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला कुठल्याही प्रकारची काहीच फरक पडत नाही, कारण तो होता एकटा आणि गेला एकटा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही तुम्हाला पत्रकारांना विनंती करतो की अशा हे जे नालायक लोक आहे यांना तुम्ही जास्त पिक्चरमध्ये आणू नये, एवढीच आमची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.